कितवा महिना?
म्हणजे म्हणजे बघा, मागल्या पाडव्याला बसली होती.
कुठं?
अव गप्पा की.
म्हणजे नक्की कितवा महिना?
अव तुम्ही कोणत्या महिन्यात गावाला आला होता?
मी संप कुठल्या महिन्यात झाला होता ग?
संपता नेहमीच होत्यात.
अहो नीट आठवून सांगा.
ऑक्टोबर महिन्यात झाला होता.
अच्छा अच्छा, ऑक्टोबर.
हा
म्हणजे नक्की कितवा महिना?
मग सांगतो. हा, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, February, March, April, May, जून, जुलै, 11वा महिना.
हा, 11? म्हणजे ही 11 महिन्याची गरोदर आहे?
नाही नाही,
अहो असं काय करता डोसक बिस्क फिरल्यासारखं?
काय झालं?
जरा नीट मोजा की.
मग नीटच मोजलं की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, तुझा एक बोट म्हणजे 11च होतात.
असं मग जानेवारी धरा.
हा धरा. पण त्यावेळेला संप कुठे होता? मी मुंबईतच होतो.
अहो असं काय करताय?
काय
तेव्हा नाही का सासूबाई आजारी पडल्या होत्या, तेव्हा तुम्ही गावाला आला होता.
कोणाच्या सासूबाई? हा तुझ्या सासूबाई. पण सासूबाई आजारी असेल असेल.
अहो येड्यासारखं काय करताय? डॉक्टरन बाई काय म्हणल?
आठवा.
अहो मी कशाला आठवू, तुम्हीच आठवा.
नाही नाही, आठवा म्हणजे महिना आठवा, म्हणजे सातव्याच्या नंतरचा आठवा, म्हणजे नवव्याच्या आधीचा आठवा, म्हणजे
हा हा, ठीक आहे ठीक आहे, चला मी तुम्हाला तपासते.
चला त्यांना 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 सांगतोय.
नाही तुम्ही बसा, मी यांना घेऊन जाते, तुम्ही काळजी करू नका.
हा, तू काही काळजी करू नको, डॉक्टरीन बाई आपल्याच आहेत.
हां सावकाश. हो बसा तुम्ही.
हा मी आहे.
हां हळूहळू.